काय सांगाल, मागच्या 2 दिवसापासून अवकाळी पाऊस या ठिकाणी येतोय. तुमचं टरबूजाचं क्षेत्र आहे, किती एकर क्षेत्र आहे, किती येणं अपेक्षित होतं, किती खर्च केलाय आणि काय सध्या स्थिती आहे?
मग शेती खर्च केला आहे, 1 एकर कलिंगड लावलेला आहे सगळे, पण त्यात काही फायदा नाही झाला ना पावसानं. त्याचा खर्चसुद्धा निघालेला नाही. पाऊस, वारा, कावदन हे सगळं असल्यानं नुकसान होऊन गेले ना शेताचं, की एवढा मोठा खर्च करून काय उपयोगच नाही त्याचा झाला.
लाखाचे 1.5 लाख येतील असं.
1 लाख रुपये खर्च केला, पण त्याचे काहीतरी मोबदला 1-2 लाखाच्या आसपास तर येईल असं वाटत होतं, पण आम्हाला ते मोबदला केलेला सुद्धा फायदा नाही झाला, तर काय करायचं मग?
जीव देण्याची.
आता करायचं, एवढा मोठा खर्च करून काय उपयोग नाही झालेला, त्याचा खर्च तर निघाला पाहिजे आम्हाला. ही करायची पाळी आली निसर्गामुळे, याच्यामुळं, ते वातावरणानं काय करायचं?
सुद्धा.